नमस्कार, मी विजय निलंगेकर, माझा महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. हजरत सय्यद एनुल्ला शाह बाबा यांच्या 38वा उर्स जल्लोषात साजरा. वसमत येथे Godavari urban multistate credit cooperative सोसायटीच्या शाखेचा शुभारंभ. बेकायदेशीर काम करणारे जिल्ह्याबाहेर पडावे असे सांगत नांदेड पोलीस अधीक्षकपदी चंद्रकिशोर मीना रुजू. आता बातमी विस्ताराने.
वसमत येथील Godavari urban multistate credit cooperative society लिमिटेडच्या वसमत शाखेचे उद्घाटन समारंभ पार पडला. या शाखेचा शुभारंभ नामदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना खोतकर म्हणाले की महाराष्ट्रातला सहकार क्षेत्राचं वरदान मिळाले आहे. यात साखर कारखाना, दूध संघ, सूतगिरणी अनेक सहकारी उद्योगामुळे महाराष्ट्राचे नाव देशात गाजत आहे. सहकार क्षेत्रामुळे अनेक कुटुंबाला आधार मिळाला आहे. यामुळे सहकार हा महाराष्ट्राचा प्राण आहे. वसमत शहरात आज या शाखेच्या 21व्या शाखेचे उद्घाटन झाले. ISO प्रमाणित अत्याधुनिक कोअर बँकिंग सुविधेसह Godavari urban multistate credit cooperative society limited Nanded याचे वसमत शाखेचे उद्घाटन दिनांक 30 एप्रिल 2017 रोजी सायंकाळी 6 वाजता पार पडले. शाखेचे उद्घाटन नामदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्या हस्ते आमदार डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून माजी आमदार जयप्रकाश दांडेगावकर, माजी सहकार राज्यमंत्री मार्गदर्शक म्हणून आमदार हेमंत पाटील, संस्थापक गोदावरी अर्बन तर सौ राजर्षी हेमंत पाटील अध्यक्षा या प्रमुख पाहुणे म्हणून या होत्या. आमदार हेमंत पाटील संस्थापक तसेच सौ राजश्री हेमंत पाटील अध्यक्षा गोदावरी अर्बन तसेच प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री शिवाजीराव माने माजी खासदार, आमदार गजाननराव घुगे माजी आमदार, विनोद कुमार झंवर उद्योगपती, श्री विक्रम पतंगे सिनेट सदस्य, श्री पोरजेवार श्रीनिवास नगराध्यक्ष, श्री सुभाष लालपोतू उद्योगपती यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनंजय तांबेकर व्यवस्थापकीय संचालक, VN Nakhate सरव्यवस्थापक, सुरेखा दवे प्रशासकीय अधिकारी, शाखा व्यवस्थापन समिती अशोक चोपडे शाखाधिकारी आणि समस्त संचालक मंडळ अधिकारी कर्मचाऱ्यांनी यांनी परिश्रम घेतले.
वाटतं आमची ही वसमत शाखा हे आमच्या सगळ्या गोदावरीच्या शाखांचं सौंदर्य वाढवण्याचं निश्चित काम या निमित्ताने करणार आहे, असा विश्वास मी तुम्हाला सगळ्यांना देऊ इच्छिते. शाखा बघत असताना माने दादा म्हणत होते शिवाजीराव हा रंग निश्चित झाला. त्या मागची भावना अशी होती की आपल्या संस्कृतीमध्ये हिरवा रंग म्हणजे आपल्या पक्षाच्या लोकांना काय भाऊ भगवा घ्यायचा नाही, हिरवा कशाला. पण निश्चितच मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छिते की हा हिरवा रंग आपल्या संस्कृतीत सृजनाचं प्रतीक आहे.
आणि या माध्यमातून सुद्धा हेमंत पाटील आणि परंतु विषमता घालवण्याचा प्रभावी माध्यम आपल्यासारख्या बँका, आपल्यासारख्या सोसायट्या, आपल्यासारखे माणसं जर कामाला लागले तर ही विषमता दूर होऊ शकते. या बाबीवर माझा विश्वास आहे आणि तो आपलाही या ठिकाणी असला पाहिजे. मला खात्री आहे ही विषमता घालवण्यामध्ये तुमचा ज्याला खारीचा वाटा म्हणजे म्हणता येईल, हा खारीचा वाटा आज या 21 शाखेच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळतो. हेमंतराव.
आता वेळ झाली एका विश्रांतीची, पुन्हा भेटू.